प्रभागक्रमांक 14 मध्येशिवसेनाशिंदेगटाचीपरिवर्तनाची गर्जनाभव्य प्रचार रॅलीतून जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 14 मध्ये शिवसेना शिंदे गटाने जोरदार ताकद दाखवत परिवर्तनाची नवी आशा निर्माण केली आहे. शिवसेना शिंदे गटाकडून प्रभाग क्रमांक 14 मधून सर्वसाधारण पुरुष उमेदवार श्री युवराज सतीश बावडेकर अ, अनुसूचित जाती महिला उमेदवार सौ वैशाली विकास बनसोडे ब, नामनिर्देशित पुरुष उमेदवार श्री शीतल अरुण सदलगे क, तसेच सर्वसाधारण महिला उमेदवार सौ सुकन्या खाडीलकर यांच्या नेतृत्वाखाली भव्य आणि भावनिक प्रचार रॅली काढण्यात आली. गणपती मंदिरापासून सुरू झालेली ही प्रचार रॅली पेठभाग, गवळी गल्ली या परिसरातून मार्गक्रमण करत असताना संपूर्ण परिसर शिवसेनामय झाला होता. शिवसेना जिंदाबाद, शिंदेसाहेब आगे बढो अशा घोषणा, ढोल ताशांचा गजर आणि कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे वातावरण भारावून गेले होते. रॅली दरम्यान नागरिकांनी घराबाहेर येत उमेदवारांचे स्वागत केले, फुलांची उधळण करत शुभेच्छा दिल्या. यावेळी उमेदवारांनी घराघरात जाऊन नागरिकांशी संवाद साधला. पाणी, रस्ते, स्वच्छता, आरोग्य, महिलांचे प्रश्न तसेच तरुणांच्या रोजगारासंबंधी असलेल्या अडचणी ऐकून घेतल्या. हा प्रभाग विकासापासून मागे राहू देणार नाही, सामान्य माणसाचा आवाज महापालिकेत पोहोचवण्याचा आमचा निर्धार आहे, असा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला. या प्रचार रॅलीत शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, आजी माजी लोकप्रतिनिधी, युवक युवती, महिला कार्यकर्त्या तसेच ज्येष्ठ शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात पक्षावरील निष्ठा, परिवर्तनाची आस स्पष्टपणे दिसून येत होती. ही केवळ प्रचार रॅली नसून जनतेच्या विश्वासाचा प्रवास आहे, अशी भावना उपस्थितांमधून व्यक्त होत होती. जनतेकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद आणि कार्यकर्त्यांचा जोश पाहता प्रभाग क्रमांक 14 मध्ये शिवसेना शिंदे गटाला भक्कम जनसमर्थन लाभत असल्याचे स्पष्ट होत आहे. येणाऱ्या निवडणुकीत हा प्रभाग विकासासाठी आणि सामान्य माणसाच्या हक्कासाठी निर्णायक भूमिका बजावेल, असा विश्वास शिवसैनिकांमध्ये निर्माण झाला आहे.
प्रभाग क्रमांक 14मधून शिवसेनेचे आज शिंदे गटातून तुम्ही उमेदवारी भरलेले आहेत. आज तुम्हाला या प्रभागामध्ये प्रतिसाद काय मिळत आहे?
प्रभाग क्रमांक 14मधून माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये मधील आम्ही चौघ उमेदवार आहोत. माझ्याबरोबर शीतल सदलगे आहेत, वैशाली बनसोडे आणि सुकन्या खाडीलकर. हे आम्ही शिवसेनेचे धनुष्यबाण या चिन्हावरचे उमेदवार आहोत. गेले 8 ते 10 दिवस झाला आम्ही प्रभागामध्ये प्रचारफेरी, घरोघरी भेटी चालू केलेल्या आहेत. लोकांचा अतिशय उत्साह आणि माझ्या मागील 5 वर्षातल्या कामाचं समाधान लोकांच्या चेहऱ्यावर दिसतंय आणि चांगला प्रतिसाद आहे. लोकांचे आशीर्वाद चांगले आहेत आणि भविष्यामध्ये प्रभागाचं एक विजन घेऊन आम्ही जनतेसमोर गेलेलो आहे. जनतेसमोर त्या गोष्टी मांडलेल्या आहेत आणि त्या जनतेला पटलेल्या आहेत, त्यामुळे चांगला प्रतिसाद मिळतो.
काही विरोधक म्हणतात गावभागात आमचा चारी उमेदवार आमचेच निवडून येणार, त्याबद्दल तुमची भूमिका काय?
गावभागातली जनता सुज्ञ आहे. अशा कोणत्याही भूलथापाला बळी पडणार नाही आहे, परंतु गावभागातली जनता निर्णय योग्य प्रमाणात घेईल असा मला विश्वास आहे.